ध्यान करताना प्रत्येकालाच कधी ना कधी भेडसवणारी व लोक जिच्याबद्दल तक्रार करतात अशी प्रमुख व मोठी समस्या म्हणजे ध्यानादरम्यान येणारे विचार. मनामध्ये विचार हे नेहमीच येत असतात आणि ध्यानादरम्यान त्यांचे प्रमाण लक्षणीय बनते. माझे मार्गदर्शक म्हणायचे, जसे डोळे हे पाहण्यासाठी असतात, कान ऐकण्यासाठी असतात, नाक वास घेण्यासाठी असते, तर जीभ चव बघण्यासाठी, तसेच मन हे विचार करण्यासाठी असते. म्हणून जेव्हा आपण मनाचा विचार करण्याचा उपजत स्वभावच दडपण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपण निसर्गाच्या विरुद्ध जात असतो. मग त्यावर उपाय काय? तर तो असा की आपल्याला आपल्या मनाचे नियमन करण्याची गरज आहे. आपल्या मनाला अशा प्रकारे प्रशिक्षित करण्याची गरज आहे की ते त्याच कल्पनांवर, विचारांवर, आंतरिक जाणीवांवर स्थिर होईल, जेणेकरून ते अन्य विचारांकडे विचलित न झाल्यामुळे आपल्याला त्याच विषयांमध्ये खोल बुडी मारता येईल. योग्य प्रकारे केलेले ध्यान जेव्हा इतके परिणामकारक असते तेव्हा आपल्या रोजच्या अनुभवावरून आपण निष्कर्ष काढू शकतो की जरी विचारांमुळे ध्यान स्वैर झाल्याचे आपल्याला वाटले तरी योग्य प्रकारे केलेल्या ध्यानाच्या परिणामस्वरूप चेतनेमध्ये बदल होतो. ध्यान सुरू करण्यापूर्वी तुमची चेतना कशी होती ते पहा आणि या प्राणाहुतीच्या सहाय्याने 20 ते 30 मिनिटे ध्यान केल्यानंतर बघा. ध्यान स्वैर झाले असे वाटले तरी तुम्हाला नेहमीच दिसून येईल की त्या ध्यानाचा परिणाम इतका विशुद्ध होतो की आंतरिक शुद्धीकरण निर्विवादपणे होऊन मोठ्या प्रमाणावर आंतरिक स्थैर्य प्राप्त होते. आपल्याला नेहमीच भूतकाळातील विचारांचा त्रास होतो. न सुटलेले प्रश्न अचानक कदाचित अपराध भावनेमुळे पृष्ठभागावर येतात आणि ज्या गोष्टींची आपण पूर्तता केली नाही त्या आपल्याला ध्यानादरम्यान पछाडतात. झोपी जाण्यापूर्वी सुद्धा आपल्याला अनेक कामे जी अर्धवट राहिली आहेत, ज्या गोष्टी करावयाच्या राहून गेल्या आहेत त्या आठवतात.
जेव्हा ध्यानादरम्यान अशा प्रकारचे विचार मनात येतात तेव्हा ते कर्तव्याची आठवण करून देतात, म्हणून आपण अस्वस्थ झाले पाहिजे का? नाही. ते येऊ द्यात. त्यांची मानसिक स्तरावर नोंद घ्या व हृदयातील दिव्य प्रकाशाच्या उपस्थितीकडे लक्ष वळविण्याच्या आपल्या उदात्त प्रक्रियेकडे पुन्हा एकदा मागे जा. प्राणाहुतीला तिचे काम करू द्या. म्हणून श्री रामचंद्र यांच्या सत्योदय या ग्रंथातील हा विशिष्ट परिच्छेद मी वाचून दाखविणार आहे. बहुधा लोक ध्यानाच्या वेळी असंख्य विचार मनात गर्दी करीत असल्याची तक्रार करतात. मन निश्चल अवस्थेला आणता आले नाही तर आपला सराव वाया गेला असे ते समजतात. परंतु हे खरे नाही. आपण एकाग्रतेचा नव्हे तर फक्त ध्यानाचाच सराव करीत असतो आणि म्हणून मनात उद्भवणाऱ्या इतर विचारांची दखल न घेता आपण ध्यानच करीत राहिले पाहिजे. आपल्या जागृत मनाच्या क्रियाशीलतेमुळेच विचारांचा प्रवाह सुरू होतो व तो कधीच थांबत नाही. आपले जागृत मन विविध विचारांची निर्मिती करीत इकडे तिकडे भटकत असतानाही आपले अवचेतन मन ध्यानात लीन असते. त्यामुळे आपले कोणत्याही प्रकारचे नुकसान होत नसते. थोड्या दिवसांनी पुरेशा अभ्यासानंतर जागृत मनालाही वळण लागून ते अवचेतन मनाशी सहकार्य करू लागते. याचा अत्यंत खोल असा कायम स्वरूपाचा परिणाम होतो आणि शेवटी आत्म्याची खरी अवस्था म्हणजे अविचलता आपणामध्ये प्रभावीपणे नांदू लागते. उरलेल्या दिवसभरात जर आपण आपल्या विचारांना बंडखोरी करू देणार असू तर ध्यानाच्या एका तासादरम्यान ते निश्चल कसे होतील? म्हणून आपल्याला मनाला प्रशिक्षित करावे लागेल, जेणेकरून ते उन्नतीचे उपकरण बनेल. मन हे आपला सर्वोत्तम मित्र बनू शकते किंवा सर्वात वाईट शत्रू. एकाच विचारावर मन स्थिर करण्याच्या या कलेमध्ये निपुणता प्राप्त करणे हे नेहमीच आव्हानात्मक ठरले आहे. या प्राणाहुतीच्या सहाय्याने चेतनेच्या खोल स्तरापर्यंत खूप सुलभतेने पोहोचणे आपल्याला शक्य होते, तेही विचारांमुळे फारसे विचलित न होता.
अनुभव घेऊन पाहण्याची बाब आहे की इतका साधा मार्ग, ध्यान करण्याची एक साधी पद्धत, जिच्यामध्ये आपण स्वतःला हलकेच आठवण करून देतो, होय, माझ्या हृदयातील दिव्य प्रकाशाच्या उपस्थितीवर मी ध्यान करीत आहे, बस एवढेच. जेव्हा विचार येतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष करीत एका साध्या पद्धतीने आपण केवळ आपले लक्ष अतिशय नैसर्गिक प्रकारे दिव्य प्रकाशाच्या उपस्थितीकडे वळवितो. जेव्हा हे विचार आपणास खूपच त्रास देतात, आपल्याला जेरीस आणतात, तेव्हा त्या क्षणी एक खोल श्वास घेणे उत्तम. त्यानंतर काही वेळ श्वास रोखून धरा व पहा काय घडते आणि ध्यानाला पुन्हा सुरुवात करा. तरीही जर विचार तुम्हाला खूपच त्रास देत असतील तर काही क्षणांसाठी डोळे उघडा. पुन्हा हलकेच डोळे मिटा व पहा काय घडते. किंवा अजूनही ते तुम्हाला संत्रस्त करीत असतील तर एक छानसे पुस्तक घ्या. एक दोन असे परिच्छेद वाचा जे तुम्हाला दिव्यत्वाची आठवण करून देतील, जे तुम्हाला मानवतेची आठवण करून देतील, जे तुम्हाला प्रेम, करुणा यांची आठवण करून देतील आणि त्यानंतर ध्यानाला पुन्हा सुरुवात करा.